नमस्कार, सरस्वती textile market मध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती textile market, कल्याण dombivali शीळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टॉवरच्या समोर. तर आज आपण अ, साड्याचं कलेक्शन बघणार आहोत, जे की आपल्या मराठमोळ्या पद्धतीमध्ये नवीन कलेक्शन, जे की आपल्या सुंदर मराठमोळ्या काठपदरच्या साड्या बघणार आहोत. तर चला, तुम्हाला दाखवणार आहे. ही जी व्हरायटी ते मुनिया पैठणीमध्ये, प्युअर मुनिया पैठणीचा स्टार्टिंग रेंज बघायला गेला तुम्ही वन थाउजंड फिफ्टीपासून स्टार्टिंग रेंज बघायला मिळणार आहे मुनिया पैठणीमध्ये. बघू शकता तुम्ही, मुनिया पैठणी वन थाउजंड फिफ्टीपासून स्टार्टिंग रेंज आहे. तर तुम्ही माझ्याकडे one lakh one lakh fifty थाउजंडपर्यंत पण शॉपिंग करू शकता. तर अ, यासाठी शॉपवरती यायचं असेल तर आपल्याला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता. चला, दुसरी एक व्हरायटी आपण बघू शकता, brocade silk brocade silk with handwork blouse, with handwork blouse, brocade silk with handwork blouse बघू शकता. ही जी व्हरायटी आपल्या स्वतःचा मॅन्युफॅक्चर असल्यामुळं three one nine zero, three one nine zero with pure silk brocade sari with blouse, हँडवर्कचा blouse भरलेला तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. तर बघू शकता, अशा टाईपचे कलर, अशा टाईपचे डिझाईन किंवा अशा टाईपचे ब्लाऊज वर्किंगवाले तुम्हाला या सरस्वती textile market. नक्की एकदा शॉपला व्हिजिट द्या, तुम्हाला कळेल आपला स्वतःचा manufacturer आहे. व्हेरायटी मिळेल, पॅटर्न मिळेल, डिझाईन मिळेल. जसं की आपल्याला तुम्हाला सांगलं, माझ्याकडे ऑल फॅमिली शॉपिंग करायची असेल, लग्नाचा बस्ता करायचा असेल, हे जे कलेक्शन दाखवत आहे ते मी नवरीचं वेडिंगचं कलेक्शन दाखवणार आहे किंवा कॉकटेल पार्टीला, फंक्शनला कुठेही घालायचं असेल तर हे कलेक्शन आहे. तर इतर अजून कलेक्शन दाखवणार आहोत तुम्हाला. चला तर बघूया कलेक्शन. चला तर दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत आपण. चांगली क्वालिटी ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असेल, प्युअर ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या घ्यायच्या असेल तर आपल्या सरस्वती textile market मध्ये रिझनेबल आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बघू शकता, वाव, सोरस्की विथ डायमंडचं काम येणार, पूर्ण स्मॉल बॉर्डर आणि प्युअर प्युअर सिल्कच्या साड्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही, अशा प्युअरचं कलेक्शन हे सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्येच आपल्याला बघायला मिळणार आहेत. बघू शकता कलर, व्हेरायटी, पॅटर्न. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर कुठली व्हरायटी आवडली तर स्क्रीनशॉट काढून घेऊन या, तेही आपल्याकडे अवेलेबल भे मिळणार आहे सर्व स्टॉक या ठिकाणी सरस्वती टेक्स्टाईल. कारण का आता मराठमोळ्या पद्धतीमध्ये वेडिंगचं कले वेडिंग चालू आहेत, त्यामुळे सगळं टोटली तुम्हाला व्ही आय पी कलेक्शन, वेडिंगचंच कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही वेडिंग कलेक्शन. तर नक्की एकदा आपल्या शॉपला व्हिजिट द्या, भरपूर कलेक्शन, भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता किंवा ऑनलाईन घरी बसून शॉपिंग करू शकता.